भारत जगातील सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र, संविधानाने घडवलेला असा देश जिथे धर्म, जात, भाषा या पलीकडे सर्व नागरिक समान आहेत. पण आज एक गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. भारताचं सार्वभौमत्व म्हणजे राज्याचं सर्वोच्चपण टिकून आहे का, की धर्म हळूहळू त्या सार्वभौमत्वावर वरचढ ठरत आहे? राजकारणात धर्माचा वाढता हस्तक्षेप दिसतोय. धर्माच्या नावावर मतं मागितली जात आहेत. सरकारच्या निर्णयांवर धार्मिक दबाव वाढतोय आणि समाजात मतभेद तीव्र होत आहेत. भारताचं संविधान धर्मनिरपेक्ष आहे, म्हणजे राज्य कोणत्याही धर्माच्या बाजूनं उभं राहत नाही. पण जेव्हा धर्माच्या नावाने कायदे, धोरणं किंवा निर्णय घेतले जातात, तेव्हा प्रश्न उपस्थित होतो, भारत धर्मनिरपेक्ष राहिला आहे का? धर्म हा समाजाचा अधिष्ठान आहे, पण जर तो राष्ट्राच्या नीतीवर हावी झाला तर त्या राष्ट्राचं संतुलन ढासळतं. सार्वभौमत्व म्हणजे कोणत्याही बाह्य व अंतर्गत दबाव न घेता देश स्वतःचे निर्णय घेणं. पण जेव्हा निर्णय धर्माच्या भावनांवर आधारित होतात, तेव्हा राज्याचं सार्वभौमत्व धोक्यात येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलं होतं, धर्म हा वैयक्तिक श्रद्धेचा विषय आहे, राज्यकारभाराचा नाही. पण आज ही सीमा झपाट्याने पुसली जात आहे. जर धर्म सार्वभौमत्वावर वरचढ ठरला तर आपण राष्ट्र म्हणून कुठे चाललो आहोत? धर्माने माणूस घडवावा, पण राज्याने न्याय द्यावा, हेच खऱ्या अर्थाने भारताचं हित आहे. धर्मावर आधारित राष्ट्र नव्हे तर धर्मनिरपेक्ष भारत हेच आपल्या संविधानाचं वचन आहे.